आता जी बातमी पाहिली मी आपल्या माध्यमातून की जळगावचा अपघात जो झाला आहे तो अतिशय भीषण होता आणि खरं म्हणजे कोणीतरी अफवा पसरवली की त्या गाडीला आग लागली म्हणून आणि प्रवाशांनी त्यातून उड्या मारल्या आणि समोर येणाऱ्या गाडीच्या बरोबर गाडीमध्ये ते त्याच्या येणाऱ्या गाडी खाली गेलेत काही लोक ही दुःखद घटना आहे खरं मी मृतांच्या नातेवाईकांच्या आम्ही सगळे दुःखात सहभागी आहोत मान्य मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता शासनाच्या वक्त्यांनी काही मदत जाहीर केली पण दुर्दैव अपघात होता धनंजय मुंडे यांचे राजीनाम्याची मागणी होते आता सरकार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत नाही आहे सरकारमध्येच त्यांना ठेवत आहे सरकारवर पद्धतीचे काय मला वाटतं की स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी एस आय टीची स्थापना केली काही लोकांमुळे काही एस आय टीच्या सदस्यांबद्दल आक्षेप होता त्यामुळे म्हणतात ते, ते माणसं दुसरे अधिकारी नेमले गेलेत विधीतज्ञ माननीय उज्ज्वल निकम साहेबांना नेमलं ने गेलेलं आहे आता तो चौकशीचा भाग असतो कोणी राजनामा मागणी केली शेवटी त्याच्या जी काही प्रक्रिया करावं लागते चौकशी करणं वगैरे करणं त्यातुरत मला वाटतं जे सत्य आहे ते बाहेरील ना आणि त्यामुळं असं आहे की मी म्हटल्याप्रमाणे एस आय डीचा एकदा रिपोर्ट येऊ द्या चौकशी सुरू आहे जे आरोपी त्या काही आरोपींना अटक झालेली आहे एक कोणतरी आरोपी फरार आहे ते फरार घोषित केलेला आहे मला वाटतं सरकार आपल्या पद्धतीने आपल्यापर्यंत कारवाई करत आहे ना मला वाटतं एस आय टीच्या चौकशी जावं याची वापर वाट पाहण्याची गरज आहे असं माझं मत आहे में में की स्वाभाविकपणे बहुमत मिळाल्यामुळे आता लोकांच्या अपेक्षाही मंत्री मंत्र्यांच्या असणं स्वाभाविक आहे ही काही का राजकारणाची एक स्वाभाविक प्रक्रिया असते की ज्यामध्ये प्रत्येकाला वाटतं मी पालकमंत्री ह्या जिल्ह्यात झालो पाहिजे त्या जिल्ह्यात झालो पाहिजे पण मला वाटतं तिन्ही नेते आमचे मान्य मुख्यमंत्री मोदी असतील दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी आहेत सक्षम आहेत ते योग्य निर्णय करतील ना हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना बच्चू ना केव्हा येणार आहेत ते म्हटलं निर्माल कल्पना नाही मी असे स्फोट वगैरे माझा काही त्याच्यावर माझा विश्वास नाही